नाशिक महापालिका निवडणूक 2017साठी प्रभाग क्रमांक 11 क या जागेसाठी शिवसेनेचे अर्जुन धोत्रे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच प्रभाग क्रमांक 11 ड साठी अर्जुन धोत्रे यांच्या पत्नी जयश्री अर्जुन धोत्रे यांचाही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून अनेक वर्षापासून शिवसैनिक म्हणून काम करीत असताना या निवडणुकीत शिवसेनेची उमेदवारी करण्याची संधी देईल अशी अपेक्षा दोघाही पती पत्नींनी व्यक्त केली.
नमस्कार, मी जयश्री अर्जुन धोत्रे, प्रभाग क्रमांक 11 मधून इच्छुक उमेदवार आहे. आम्ही गेल्या 26 वर्षापासून शिवसेनेचं काम करत असल्यामुळे ह्या वर्षी उमेदवारीला इच्छुक उमेदवार अर्ज भरलेला आहे शिवसेना या पक्षातून.
प्रभाग क्रमांक 11 क मधून इच्छुक उमेदवार आहे. शिवसेना या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. 25 वर्षापासून शिवसेनेत काम करत आहे. पक्षाला विनंती आहे की एक उमेदवारी द्यावी, त्यामुळे मी अर्ज दाखल केलेला आहे आणि मी प्रबळ असा उमेदवार आहे. निवडून येण्याची 100% खात्री.
यावेळी शिवसेनेचे अंकुश खाडे, सूरज गुंजाळ, प्रदीप पवार, दिलीप धोत्रे, अनिल पवार, विजय दुरेराव, पोपट खाडे आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.